महाराष्ट्रामध्ये उद्या विधानसभेच्या निवडणूक आहेत. साडेनऊ कोटी मतदार आहेत. नव्वद हजार का एक लाख बूथ आहेत. चार हजार उमेदवार आहेत. दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी मतदान आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत धुमशान आहे. मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये सरकारला खर्च आला होता एक लाख कोटी. आता कमीत कमी दहा हजार कोटीचा खर्च आला असेल. त्यावेळेस पर मतदार सातशे रुपये खर्च आला होता. आता दोनशे रुपये तर पर मतदार खर्च, म्हणजे हे सगळं आपल्याच खिशातून चाललेलं आहे सगळं. आणि हे काय लोकशाहीचा उत्सव, कसला लोकशाही आणि कसला, नुसती जत्रा आहे हौशान हौशा गौशांची, सगळ्या येड्यांचा बाजार आहे. आता तुम्हाला माहिती आहे का, हे आमदार लोक निवडून येतात, हे काय करतात माहिती आहे का तुम्हाला? पाच वर्ष आमदार झाल्यानंतर काय करतात तुम्ही? नव्वदपासूनचा हिशोब काढा. आणि त्या आमदारांची पण काही चूक नाही. तुम्हाला काय वाटतं की लोकप्रतिनिधी निवडून दिले, लोकसेवक निवडून दिले, जनतेची सेवा होणार वगैरे. अहो मला सांगा, तुम्हाला त्याचे स्वतःचे भानगडी लफडे बघेल का तुमचं काम बघेल पहिल्यांदा? तो निवडून आला समजा. आता ह्याच्यातली पहिली गोष्ट म्हणजे पन्नास एक लोकांची निवड पक्कीच आहे. आता देवेंद्र फडणवीस, नाना पटोले हे असले लोक, ए रँकिंगचे लोक, ते निवडून येतात, म्हणजे मेरिटमधले लोक, थोडक्यात आपल्या शाळेच्या भाषेत ते येतात मेरिटमध्ये, ते येतात. मग त्याच्यानंतर पन्नास एक लोक असतात की जे फर्स्ट क्लासमध्ये पास होतात, थोडं मेरिटच्या जवळ वगैरे, काहींचं मेरिट थोडं हुकतं पण ते फर्स्ट क्लास वगैरेमध्ये येतात. मग ह्या शंभरपैकीच कोणतरी चाळीस मंत्री बनणार, एक मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री आणि बाकी मंत्री अडतीस. हां, अलिबाबांनी चाळीस मंत्री, असं ते सगळं आहे थोडक्यात. आणि मग काय, आता हे मंत्री म्हणजे पहिले आमदार बना, त्यासाठी खर्च करा, लोकांचे पायपीट करा, मारामारी करा. आणि आमदार लोकांचं खूप, त्यांचे खूप प्रॉब्लेम असतात. अहो, हे तिकीट निवडण्याच्या वेळेस ना इतके रडतात ना, धाय मोकरून घालतात. माझा एक खासदार मित्र, म्हणजे आता नाव नाही सांगत मी, मला रात्री अडीचला फोन आला की तुम्ही बाळासाहेबांना सांगा हे ते. मग त्यांची मातोश्री मिटिंग ठरली वगैरे. मग त्यांना तिकीट नाही मिळालं, ते बाहेर आले, ओकारी झाली त्यांना वगैरे. मग त्यांना मी काउन्सिलिंग केलं वगैरे. फार रडतात, मग फोटो छापता, अल्बम दाखवतात ते त्यांना, साहेब मी इतकं काम केलं, तिकीट आहे. मग कोणाकोणाचे फोन टाकतात, काय टाकतात वगैरे. मग साहेबांना मानणारे महाराज अस साहेब ज्या महाराजांना मानतात त्या महाराजांकडे जातात, दिल्लीला लोटांगणं घालतात, लाचारी करतात, धमक्या देतात, बंडखोरी करेन. म्हणजे आपण शाळेमध्ये बघतो ना, लहान मुलांची शाळा, तर मध्यंतर झाल्यानंतर कसा गोंधळ होतो ना, कोणते पूर्व कोणाचं ऐकत नाही. मग ती शिक्षिका कोणातरी एकाला छडी मारली की सगळे मुलं चूप बसतात बघा. मग ते पक्षाचे लोक शिस्तचा बडगाव, एक एक आमदार लोक शांत होतात, बंडखोर वगैरे. पण तरी आरडाओरडा चालूच होतो ना, शेवटी किती मारणार त्या पोराला, नाही का? तर ते डब्बा खाण्याचा गोंधळ वगैरे सगळं चालतो ना, तसं ते निवडणुकीच्या तिकिटाच्या वेळेस होतं. त्या आमदार लोकांची रडारडी, शिव्याशाप, धमक्या देतात. आता मागच्या वेळेस नाही का एकनाथ शिंदेच्या त्याच्यात एक आमदाराची बायको म्हणाली की मग तुम्ही आमदार नाही केलं शिंदेने तुम्हाला, तुम्ही आत्महत्याच करेन, नाही तर घटस्फोट देईन.
तर मग त्याला ते करावं लागलं शिंदेना, त्याला म्हणजे मंत्री करावं लागलं. आता हे कोणी सांगितलं? आपले भ भरत गोगावले. आणि भरत गोगावलेंनी पण सूट शिवून ठेवला होता, तो जुना झाला. मग ते म्हणाले की महाडमध्ये मी काही करणार नाही. मग शेवटी त्यांना एस टी महामंडळ अध्यक्ष करून कॅबिनेट दर्जा दिला, ते शांत झाले. आता ते मंत्र्याचं जॅकेट घालून ते फिरतात. फार लोकांचे हे प्रॉब्लेम असतात हो. तुम्ही आमदारांना सतत नावं ठेवणं बरोबर नाही आहे, त्यांचे दुःख असतात. आता निवडून आल्यानंतर मला सांगा, त्यांनी आता कमीत कमी दहा कोटी रुपये खर्च केला असेल, मिनिमम दहा कोटी खर्च होतो. कुठून भरून काढणार माणूस? हां, मला सांगा, पहिले पहिल्या दिवसापासून तो लोकांची सेवा करेल का स्वतःचे पैसे वसूल करेल? हां, बरं त्याचे त्याची देणे घेणे, मेवणे पाहुणे रावळे येतात, त्यांचं काय? बरं त्याला परत मंत्री बनायचं आहे, मंत्री नाही तर महामंडळाचा अध्यक्ष, काहीतरी त्याला पाहिजे ना. असं कसं, तो महत्त्वाकांक्षी माणूस आहे, त्यांनी इन्व्हेस्टमेंट केली आहे, त्यांनी आयुष्य पणाला लावलेलं आहे, त्याचा मतदारसंघाचा विकास, मतदारसंघ विकास करायला पाच वर्ष बाकी आहेत. बरं जो मंत्री झालेला आहे त्याला फार मोठी सेटिंग करावी लागते, पक्षनेती द्यावा लागतो, अनेकांचे खिसे गरम करावे लागतात. यशोमती ठाकूर मागच्याच बोलल्या होत्या, आघाडीचं सरकार त्यांनी आणल्यानंतर, म्हणजे ते हरले होते पण उद्धवला धरून त्यांनी आघाडीचं सरकार बनवलं. मग त्या बोलल्या होत्या की थांबा जरा, आत्ता काही पैसे मागू नका, खिसे गरम झालेले आहेत अजून. यूट्यूबवर आहे त्यांचा व्हिडिओ. मग पहिले यांचे खिसे गरम झाल्याशिवाय, त्यांना ऊब मिळाल्याशिवाय ते तुम्हाला कसं काय देणार ते? म्हणजे मला कळत नाही सामान्य लोकांचं. पहिल्या दिवसापासून तुम्ही आंदोलन करता, विकास करा विकास करा, काय करा विकास, कसला विकास करायचा? आता तुमचे प्रश्नच संपत नाही लोकांचे. एक प्रश्न संपला की दुसरा प्रश्न येतो, त्याच्यावर आंदोलन, त्याच्यावर आंदोलन. तुम्हाला माणूस म्हणून काय आहे का नाही आमदारांची किंमत? पहिले त्याला तीन महिने सेटल होऊ द्या. मुंबईत कुठेतरी भाड्याचं घर, मग रिएम्बर्समेंट असतात, मग आमदारकीचे पैसे मिळतात, न मग सोयीसुविधा घ्याव्या लागतात, फॉर्म भरावा लागतो, प्रोसिजर असते. त्याच्यानंतर आपल्याला कोणी मतं दिली, कोणी नाही मतं दिली, मग कोणत्या सावकाराकडून किती टक्क्याने पैसे घेतले, बायकोचे ठेवलेले दागिने गहाण सोडून घेणं, मग आपल्या मतदारसंघात कोणते कोणते ठेक्याचे आता विकासाची कामं होणार आहेत, मग त्याच्यामध्ये आपला टक्का किती, मग त्यातून किती मिळणार, किती देणार, लोकांचे पैसे देणे घेणे असतात. लोक, तुम्हाला काय वाटतं का आमदारांना सावकार छळत नाही का? अहो फार छळतात आमदारांना पण. आमदारांकडे सगळ्यांकडे कुठं पैसे असतात? कोणाचे एक कोटी घेतले, कोणाचे नव्वद लाख घेतले. आता मला एक नाशिकमधले एक नेते, नाव नाही सांगत, ते म्हणाले एक मोठे साहेबनी सांगितलं की तू इलेक्शनला उभा राहा, काय खर्च करायचं कर, आपण बघून घेऊ. आणि त्यांनी मला सांगितलं आहे खाजगीमध्ये, मी नाव पण सांगू शकतो पण मला नाही सांगायचं. ते म्हणाले भास्करराव दोन कोटी खर्च केले आणि नंतर मग हरलो मी, आणि साहेब म्हणाले आता तू काही काळजी नको करू, साहेबांनी दमडी दिली नाही.
मग काय के मग ते म्हणाले तू आता बँकेत तुला अध्यक्ष बनवतो. मग ते बँकेचा अध्यक्ष बनवलं, ते म्हणाले आता तू कर्ज वाटप कर आणि त्यातून टक्केवारी घे आणि तू आता सेटिंग करून घे. दोन वर्ष गेले भास्करराव दोन कोटी वसूल करायला. अहो फार प्रॉब्लेम असतात हो आमदार खासदारांचे. तुम्हाला उगाच तुम्ही त्यांना भ्रष्टाचार आणि चारित्र्य आणि हे ते सगळं काय, ते माणसं आहेत ना ती, त्यांना संसार आहे, मुलं बाळ आहे, त्यांचं करिअर आहे. असं काय करता तुम्ही? हां, त्यामुळे तुम्ही पहिले सहा महिने मतदार लोकांना निवडून आल्यानंतर कामं सांगू नका. Let them settle first their own dues. त्यांना त्यांच्या उलट त्यांना मदत करा. काय लागलं तर सांगा साहेब, वर्गणी गोळा करा, हे करा, ते करा. म्हणजे नुसतं मतदान चालत नाही हो. तो आमदार आर्थिकदृष्ट्या सक्षम झाला पाहिजे ना. तुम्ही मतदान दिलं म्हणजे काय उपकार केले का तुम्ही? हां, जाऊन तुम्ही एक दिवशी फक्त बटन दाबलं गेलं की तुम्ही मतदार राजे झाले का? कसलं राजे आणि कसलं काय? त्याला पहिले सेटल होऊ द्या. त्याचे काही काही लफडी असतात मतदारसंघातली, काही मुंबईतले लफडी असतात, काही पर्सनल इश्यू असतात, मित्रमैत्रिणी असतात, सहकारी असतात, गोताळा असतो. त्याची बरीच खरकटी सांभाळलेली असतात लोकांनी. एक आमदार होतो ना, त्याच्यामागे शंभर लोकांची लफडी असतात, ती परत निस्तरावी लागतात. मग त्याच्यात तीन महिने त्याला लागतात सगळं सेटल व्हायला. मग त्याच्यानंतर तीन महिने, पुढच्या तीन महिने मग त्याला सगळं पैशाचं देवाणघेवाण हे करून कुठेतरी ताण कमी होतो. त्याच्यानंतर मग त्याला मंत्रालयात सेटिंग सुरू करावं लागतं. मग I S I P S लोकांशी बोलणं, गोड बोलणं, मग कसं जुळून घ्यायचं, कशी भाषा करायची, कशा मिटिंगमध्ये जायचं, त्याला सहा महिने जातात. मग एक वर्षानंतर विकासाची कामं सुरू होतात. ठीक आहे, तर लगेच घाई नका करू. आमदारांनो, आमदारांना मी सांगतो की तुम्ही तुमच्या गतीने घ्या, सेटल व्हा जे निवडून येतील ते. आणि मतदार राजाला मी सांगतो की बटन दाबलं ना तुम्ही चुप बसायचं घरी जाऊन, नंतर फक्त टाळ्या वाजवायच्या. आपली लोकशाही लक्षात घ्या, अठरा वर्षापासून सत्तर वर्षापर्यंत, पन्नास वर्षात वर्षात दोन इलेक्शन आहेत, म्हणजे की झाले वीस इलेक्शन. वीस वेळा जायचं, बटन दाबायचं आणि टाळ्या वाजवत बसायच्या. ही लोकशाही आहे, शांत करायचं, गडबड नाही करायची. लोकप्रतिनिधींना डिस्टर्ब करू नका, त्यांना त्यांचं काम करू द्या. विकास होत राहतो. हं? हं.